मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर आवश्यक ते लक्ष त्याच्याकडे देणं आव आवश्यक होतं. काळामध्ये वेळ होता त्यावेळेला परीक्षण करणं आवश्यक होतं. आता केवळ पंधरा दिवसामध्ये दोन अडीच कोटी लोकांचं परीक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे, जेणेकरून एम्पिरिकल डाटा आम्ही सुप्रीम कोर्टासमोर ठेवू शकतो. आणि लोकसंख्या असलेला जर एक सम त्या आणि वंचित राहत असेल, पासून वंचित राहत असेल तर हे आम्ही सिद्ध करून दाखवू शकू.
सर, काल रात्री वर्षावरती बैठक जे जे पी नड्डा जे आहेत ते मुख्यमंत्री काय फॉर्म्युला ठरला का लोकसभेबाबतचा, काय नाही?
एक गोष्ट अशी आहे, आम्ही फॉर्म्युला आणि त्याच्यामुळे ज्या ठिकाणी जो उमेदवार निवडून आला, आम्हाला अठ्ठेचाळीस पैकी किमान पंचेचाळीस अठ्ठेचाळीस निवडून आणायचे, पण किमान पंचेचाळीस सीट आहेत. पूर्वीच्या परीक्षणावर जाऊ नका आणि स्वतःला एकदम मोठं समजू नका. जसं जसं इलेक्शन जवळ येईल त्यावेळेला मोदीजींची हवा तयार होईल आणि त्याच्याचबरोबर आम्ही जी केलेली कामं आहेत घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि निष्क्रिय सरकार कसं असतं आणि काम करणारं सरकार कसं असतं हे लोकांना पटवून देऊ. आज MUMBAI बदलते आहे, मुंबईच्या नागरिकांना समजायला लागलं की आजपर्यंत रिडेव्हलपमेंट केलेला गरीब मनुष्य हा रस्त्यावर होता, दोन दोन वर्ष त्याला भाडं मिळत नव्हतं, तो कुठेतरी ट्रान्झिट कॅम्पमध्ये फेकला गेलेला होता. आज त्याला त्याच्या हक्काची घरं मिळायला सुरुवात झालेली आहे. पुढच्या दोन दोन वर्षाची भाडी द्यायला तयार झा- सुरुवात झालेली आहे. आम्ही त्यांच्या डेव्हलपमेंटच्या त्यांना लॉक लावलं आणि सांगितलं जोपर्यंत या लोकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत तुमचे प्रोजेक्ट सुरू होणार नाही. ही भूमिका घेत असताना जे लोक बिल्डरला विकले गेलेले असतील त्यांनी बिल्डरला विकलं जावं. आम्ही बिल्डरला विकले जाणारी लोक नाही. मुंबईकरांसाठी हे सरकार ठामपणे उभं आहे आणि जे लोक डेव्हलपमेंट करणार नाहीत त्यांचा आम्ही ताब्यात घेऊ आणि त्या ठिकाणी सरकार स्वतः डेव्हलप करेल.
गजानन कीर्तीकर असं सर सर गजानन कीर्तीकर असं म्हणतायत सर, गजानन कीर्तीकर म्हणतायत की बारा जागा देऊन काय आमच्यावर भाजप उपकार करत नाहीये.
जरांगे पाटील असं म्हणतात की
एक बघा, असं आहे की जागा किती मिळणार आज कोणालाच माहिती नाही आहे आणि गजाभाऊ ज्येष्ठ आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की अठरा आमचे खासदारच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला अठरा जागा मिळाव्या. त्याच्यामध्ये अदलाबदल होऊ शकते जागेची, हे पूर्वीसुद्धा घडलेलं आहे. आपण पालघरचा जागा घेतली आणि पालघरचा उमेदवार सुद्धा घेतला, हे मैत्रीचं प्रतीक असतं आणि ती मैत्री ही बाळासाहेबांनी निर्माण केलेली मैत्री आहे आणि ती युती अतिशय मजबूत आहे आणि त्याच्यामध्ये अजितदादा आणि त्यांचे सहकारी आल्यामुळे त्याला अधिक मजबूती प्राप्त झालेली आहे. आम्ही आमची कामं घेऊन लोकांसमोर जाऊ. कालच मला विनायक राऊत यांनी एक आव्हान दिलेलं आहे की आमच्याकडे एक जागृत देवस्थान आहे, तिथे येऊन सांगा की तुमच्याकडे पैसे मागितले. मी त्यांना सांगतो मी उद्या जाणार आहे, तुम्ही या तिथं सगळ्यांच्या समोर सांगेन की तुम्ही पैसे मागितलेले होते. जो मनुष्य सच्चा असतो तो कशाला घाबरत नाही आणि पैसे नाही दिले म्हणून तुम्ही मला मंत्रिपद दिलं नाही, मला त्याची काळजी नाही.
ज्या वेळेला मोदी साहेबांनी आणि उद्धव साहेबांना एकत्र आले तर उद्धव साहेबांनी सांगितलं होतं उद्या येणाऱ्या सरकारमध्ये तुम्ही मंत्री असाल. मी म्हटलं मी कोकणी मनुष्य आहे, मला स्वाभिमान आहे, मी तुमच्या हाताखाली मंत्री होणार नाही. आणि म्हणून सांगू इच्छितो की आम्ही सत्य बोलतो, उगाच खोके बोलणारे स्वतः खोके मागत असतात. ही वस्तुस्थिती लोकांनी समजून घेतलं पाहिजे. खोटी सहानुभूती मिळावी म्हणून ही गोबेल्स नीती Maharashtra मध्ये वापरली जात होती. याच्यापुढे आम्ही हे सहन करणार नाही, आमची बदनामी सहन करणार नाही. अहो, ज्या वेळेला एखादा आमदार आजारी पडतो त्यावेळेला त्याला एअरलिफ्ट करतात शिंदे साहेब. कशाला तो मनुष्य तुमच्याबरोबर जाईल? तुम्ही साधे आमच्या जामिनीताईंचं ऑपरेशन झालं कॅन्सरचं, साधं बघायला गेला नाही का? तर त्यांच्यावर इन्कम टॅक्सची धाड पडली म्हणून. एवढी माणुसकी विसरता तुम्ही? ही माणुसकी विसरल्यामुळे लोक लांब जातात. हे पॅलेस Politics जे आता बंद करा आणि लोकांना फसवायचं बंद करा.
सर, माडचे डॉक्टर सर माडचे डॉक्टर आजपासून संपावर जात आहेत.
हिंदी बताइए गजानन के एक मिनट
तोडगा निघेल का? विशेषतः जे जे रुग्णालयामध्ये मोठा फटका बसू शकतो. तुम्ही पालकमंत्री आहात.
एक गोष्ट अशी आहे की हे डिपार्टमेंट हे आदरणीय मुश्रीफ साहेबांकडे आहे. मी मुश्रीफ साहेबांशी बोलेन, मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि याच्यावर आम्ही निश्चितपणे तोडगा काढू, कारण त्याला आपल्याला लोकांना कुठल्याही प्रकारची असुविधा व्हायला द्यायची नाही आहे. जागोजागी बाळासाहेब ठाकरे दवाखाने तयार केलेले आहेत.
एक एक
आम्ही अधिकच्या सुविधा डायलिसिसच्या प्रत्येक ठिकाणी केलेल्या आहे. आरोग्याच्या संदर्भात कुठली कमतरता आम्ही मुंबईमध्ये राहू देणार नाही.
जरांगे पाटील असं म्हणतात की निवडणुका अ, घेऊ नका जोपर्यंत आमची मागणी म्हणजे मराठा समाजाला ओबीसी मधनं किंवा नाहीतर निवडणुकीत दणका बसेल किंवा प्रचाराच्या गाड्या आम्ही अडवू.
निवडणुकीत दणका बसेल. हे बघा, मला एक मनोज दादांच्याबद्दल मला आदर आहे, परंतु कोणी काय बोलावं याला सुद्धा लिमिट आहे. त्यांनी मागणी काय केली होती की कुणबी दाखले मराठवाड्यामध्ये मिळत नाही, ते दाखले मिळायला सुरुवात झाली, त्यांच्या स्वतःचा दाखला सुद्धा आम्ही दिलेला. आणि त्यांची जी मागणी आहे की जे आम्ही नोटिफिकेशन काढलं ते नोटिफिकेशन कायम करायचं, तर ती एक लीगल प्रोसेस आहे. आलेले जे ऑब्जेक्शन आहेत त्याला उत्तर द्यायला लागतं आणि नोटिफिकेशन कायम करायला लागतं. ही जर लीगल प्रोसिजर फॉलो नाही केली तर आमचं नोटिफिकेशन रद्द होणार.
सर sir boom down करा थोडासा.
एवढं तरी त्यांनी कुठल्या तरी कायदा तज्ज्ञांकडून समजून घ्यावं, एवढी आमची त्यांना नम्र विनंती.
सर उबाठा की तरफ से सर सर उबाठा की।
करण्यासाठी तब्बल तीस कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी आता चौकशी व्हावी अशी
एक गोष्ट अशी आहे की जे बंगले आहेत हे ब्रिटिशकालीन बंगले आहेत आणि वेळोवेळी त्याला मेंटेनन्स करायला लागतो, तरच हे वैभव टिकून राहणार. त्याच्यामुळे असं काही नाही की अनावश्यक खर्च केलेला. आपण अजूनही फर्निचर सगळं परंतु जिथं स्लॅब कोसळत असतो, जिथं फर्निचर फाटलेलं असतं, शेवटी तुम्ही राज्याचे प्रतिनिधी असता, तुम्हाला सर्वांना welcome करायला लागतं. त्याच्यामुळे मला वाटतं की हे वैभवशाली राज्य आहे, लहान लहान गोष्टी घडायच्या आणि त्याच्यावरून विनाकारण लोकांचा गैरसमज करायचा हे योग्य नाही. आणि त्याच्यामुळे मी आपल्याला निश्चितपणे महाविकास आघाडीच्या काळामध्ये किती मंत्र्यांच्या बंगल्यावर खर्च केला त्याचा सुद्धा तपशील देईल. आणि असं घडत नसतं, ही कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसप्रमाणे मेंटेनन्स हा पी डब्ल्यू डी करत असतं.
सर, अ, दुसरा असा आहे.
उद्धव ठाकरे आहेत ते बुलढाण्याच्या दौऱ्यावर आजपासून जातात, कसं बघता या सगळ्या दौऱ्यात?
मला असं वाटतं की जी वेळ होती लोकांना मदत करायची, लोकांमध्ये फिरायची, ती आता टळून गेलेली आहे. करोनाच्या संकटामध्ये लागणारी सगळी लस आदरणीय पंतप्रधान महोदयांनी पुरवली, लोकांना लागणारं धान्य पुरवलं. करोनामध्ये जे व्यापारी त्यांचा अर्थव्यवस्था कोसळलेली होती तिथं बँकेची नवीन पॉलिसी आणून त्यांचं रिस्ट्रक्चर केलं गेलं लोनचं. आणि त्यावेळेला केवळ लोकांशी बोलत राहायचं आणि आपणच जणू काय हे सगळं कराय केलं असं भासवायचं, याच्यापेक्षा प्रत्यक्ष लोकांना
जिल्ह्याचा दौरा
असता, तिथल्या लोकांना रिलीफ दिला असता तर आम्हाला अधिक आनंद झाला असता. पण कोरोना संपल्यानंतर सुद्धा कोणाला भेटायचं नाही, पॅलेस Politics करायचं, या सर्व बाळासाहेबांचे विचार गमावले आणि आज काँग्रेसबरोबर गेलेले आहेत. जो काँग्रेस असं म्हटलं जातं समुदायांना एकच
याच्यामुळेच काँग्रेस
ची चीड ही संपूर्ण देशामध्ये होती. आणि म्हणून बाळासाहेबांनी काय सांगितलेलं होतं की मला जर काँग्रेसबरोबर जायची पाळी आली तर मी माझं दुकान बंद करेन, म्हणजे मी माझी शिवसेना बंद करेन. आणि बाळासाहेबांनी ते वाक्य खरं करून दाखवलं. आज शिवसेना एकनाथ शिंदेच्या बरोबर राहिली आणि मशाल घेऊन ते सगळीकडे फिरतायत. त्यांना त्याचा लखलाभव, काँग्रेसच्या मताचा त्यांना लखलाभव. आमचा जो विचार आहे हिंदू
आहे, हिंदुस्थान प्रेम करणार तो हिंदू विचार होता आणि तो विचार घेऊन आम्ही जात करतोय.
आणि त्यांना
एकही गोष्ट नाही जी लोकांना रिलीफ देईल.
आज एक रुपया
विमा मिळतोय, अकाली कॉम्पेन्सेशन शेतकऱ्यांना मिळालं, कांद्याचा भाव कोसळला. तुमच्या काळामध्ये जे